नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये बदल झालेला दिसून येतो. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला अठरा कॅरेट सोनं एक ग्राममध्ये घ्यायचं असेल तर त्याची किंमत झाली आहे नऊ हजार दोनशे बेचाळीस रुपये, आठ ग्रामसाठी त्र्याहत्तर हजार नऊशे छत्तीस रुपये, दहा ग्रामसाठी ब्याण्णव हजार चारशे वीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख चोवीस हजार दोनशे रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, आठ ग्रामसाठी नव्वद हजार तीनशे साठ रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख बारा हजार नऊशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख एकोणतीस हजार पाचशे रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. एक ग्रामसाठी बारा हजार तीनशे बावीस रुपये, आठ ग्रामसाठी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे शहात्तर रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तेवीस हजार दोनशे वीस रुपये आणि शंभर ग्रामसाठी बारा लाख बत्तीस हजार दोनशे रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. एक ग्राम चांदीचा आजचा रेट आहे एकशे सत्तावन्न रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार दोनशे छप्पन रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार पाचशे सत्तर रुपये, शंभर ग्रामसाठी पंधरा हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, एवढी माहिती सांगायला मला फक्त दोन मिनिटं लागले बघा. पण हीच माहिती मित्रांनो यूट्यूब चॅनलवर तुम्हाला दहा मिनिटं पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये भेटेल. मी तुम्हाला बिना बकवास करता मेन पॉईंटची इन्फॉर्मेशन देतो. तर मित्रांनो, अशीच इन्फॉर्मेशन जर आवडली असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.